हॅलो आहेस कि सरपंच साहेब कुठे जुन्नर का।, का जुन्नर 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 विचार करून सांगा थोडस सा। जुन्नर बोला ना <laughs> <दे laughs> ते मोहन आणि त्यांच्या घरापाशी पिंग ब्लॉक बसवायचं काय ऑर्डर निघाली का हा खाऊ कधी निघाली काय दोन तीन दिवस झाले दोन तीन दिवस कधी आहे काय आता उद्या पोरा करते काम आपला हरकतीचा अर्ज आहे बरं का शेअर तिथं ते क्षेत्र आपण घेतले जरा त्यामुळे घेतलं पूर्ण सात बारात रस्त्यापासून सहित तुम्हाला कोण प्रेम आता चर्चा हो ना सरपंच साहेब तुम्ही आमची माणसं असून सुद्धा तुम्ही आम्हाला नाही सांगणार तरी आता आता वॉर्ड आहे तुम्हे शंभर ना आम्हाला माहिती आहे आमच्यापेक्षा ऐका ना तुम्ही आमच्यापेक्षा काळजी माझा आहे आमच्यापेक्षा काळजी तुम्ही तुमच्या जवळच्या घेऊ शंभर टक्के गॅरंटी आम्हाला आहे कोणाची काळजी घ्यायला पाहिजे मग घेतलीच पाहिजे ना पहिल्यांदा गावाची घेतली पाहिजे मग बाहेरची घेतली पाहिजे तालुकाचं माझा वाढ आहे मग पहिली काळजी तुम्ही घेतली पाहिजे पहिली काळजी तुझी घेतली पाहिजे माईक माईक काळजी घेता सर मग तुझी काळजी केली नाही का, का? करणार ना तुम्ही मी केली नाही का तुझी काळजी करणार ना केली नाही का करणार ना केली नाही का केली नाही का तुझी काळजी आता देवाला माहिती दे तुला नाही माहिती का नाही माहिती तुला तुला काळजी केली नाही तू काळजी केली नाही का तेच म्हटलं केली नाही का देवाला माहिती सांगितलं ना केली नाही का तेच सांगते तुम्हाला तुला नाही माहिती का तुला काही वाकड जायचं तुला तु वाकडं जायचंय वाकडा करा वाकडा तुला बाळा वाकड बोल मा कळलं का तुला वाकडच बोललो माहिशी वाकडं बोला तुला वाकडा करून टाकून वाकडा काय आमचं लक्षात ठेव कोण रेकॉर्ड करेकॉर्ड ऐक तू नीट सांगतो हे सागर खरात माहिशी बोलता नीट बोलायचं कळलं का तुला तुला मदत केली ना बाबा बर मी मदत करून मदत केली तुला मदत केली का तुला मी काय मदत केली अरे माझ्यात माझे पैसे एवढे दिवस तू वापरले तुम्हाला दिले का पैसे माझे नाही मग काय केलं मग तुम्ही तुला मदत केली नाही तुला मी मग काय केलं तुम्ही तेच विचारतो मदत केली का तुला मी माझे पैसे एवढे बिन व्याजी तू वापर एवढे दिवस वापरले का तू हा हा तुला मदत नाही केली का मी मग केली काय मग उलट काय म्हणून केली नाही के केली हातो नाही म्हणतो देवाला काय विचार म्हणतो देवाला माहिती म्हणतो आता साहजिक आहे ना मग केली म्हण ना केली सरपंच तुम्ही मला दोन देवाला माहिती म्हणजे कसं काय मग कसं काय डोकं तू हे माय माझ्या डोकं त्यांना मुतू नको तू देवाला माहिती देवाला विचारायला म्हणतो नाही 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 तुम्ही पैसे दिले का तुम्ही दिले पैसे बरोबर हा मारले नाही मला हा तू मला वेळ दिला तू नाही तुला ठेसला तुला तुला नाका करून मारायला पाहिजे होता तुला ठेसला तुला नाही तुला ठेसला कमी ठेसला तुला अजून ठेसला पाहिजे होता तुला तू किडूक आहे किडूक तू काढणार किडूक आहे लगा लगा? ना किडुक तू, आ, तू, आ, आ, तू ना फणा काढणार किडूक आहे तू किडूक तू आता कसा फणा काढला आता म्हणतो देवाला माहिती तू माझे पैसे घेतले मला दिले का वेळेमध्ये परत माझ्या किती हॅरेसमेंट केली त्याच्यात मला परत फसवलं मला म्हणतो मी तुला लोन करून देतो ते माझे पैसे तू दिले नाही मला मागून गाडी घेऊन गेला तू दू बुलेट मला म्हणलं मी तळेगावमध्ये तू सापडला कुठं मागच्या हा मग कस कोण कोणला तुझ्या उपचार करून तुम्हाला काय मोबाईल किती फोडले काय किती केलं काय माझ्या शिवाय जायची होती तू ऐका ना ऐका नायची होते अरे बोकड्या माझ्या तू ऐका शब्द मला वापर येतात जरा ऐका जरा अरे तू न कशी आहे तू नव बोध तू जातीचा आधार घे बघ जाती लपून मला मला ब्लॅकमेल करू जातीचा आधार भूमिका घेऊ तुला नीट सांग मला जातीचं मागवलं लपून मला ब्लॅकमेल करू नको मी तुला मदत आहे कुत्रे जातीचं तुम्हाला कुत्रे आणि माहिती मारलं त्याचं काय हा मग तू बघ तू सांगतो का तुम्हाला एवढं माहिती नसले कुत्रे ती व्हिडिओ मी फुटेज घेऊन आलो त्या तो आता फुटेज घेऊन आलो मी सांगलो फुटेज फुटेज मी काढतो मग ते अरे कुत्रे मग माझे पैसे तुम्ही टाकायचे होते मग पैसे बाहेर काढतो असं करतो तसं करतो आता बाहेर काढ चुती बघा ना तुम्ही चुती आहे Untuk kami, Big huh? Big mi. आ मन बिग मग पैसे मागलंस बिग मागय तू मग काय का, पैसे तुम्हाला दिले नाही पैसे मागले पैसे तू पैसे दिले नाही का तुमचे कुत्र्या माख पैसे दिले नाही मदत घेतली मला मला वाटतं उपकार असे करतो का तू नाही उपकार करतो माझी तुला मी सांगतो एस के तुला मी सांगतो केले फनाठी प्रमाण उपकार तो फन्नाठी असता फन्नाना त्याला पैसे बाबा जाऊ सांगणार नाही ठीक आहे मी बघतो मला कोणाचा फन्नाठी हा किडक्या किडका किडका फन्नाना फन्नास सगळे उफ सुंपीकून दे दागबित सगळं तू ए लावड्या तुला एवढी कोणाची काय

तिथं जागा बाप नाही आला मी काय पाहिजे मदत मागायची परत जेबी मी म्हणून बोलू नका तुला काय वाटलं तू काही बोल लोबोत तू म्हणून तू आम्हाला ब्लॅकमेल करशील का मराठा समाजात लोकांना बद्दल बोलू नका म्हणतो काय सीसीटीव्ही फुटेज बाहेर म्हणतो मला

दाग थे थे पोलीस कर परत जर तू म्हटलं मी पोलीस कंप्लीट कर व्हिडिओ मागे व्हिडीओ तोडला लक्षात ठेव तिथं दिसून तू कोणच्या बरोबर दिस का तुला तोडला म्हणून लक्षात ठेव बरोबर मी ना बघू कोण बघू तुला ओपन नाही देतो तू कोणत्या जेव्हा उडू नको बुलट्या मला टाइन तू माही बघू नको तुम्ही किचन आधी जातीचा फायदा जास्तीच्या मागे फुलक होतो मी मग तुला मी दाखवतो काय मी पण तुम्हाला दाखवतो जास्तीचं नको मग तुला सांगतो मी कोण येते मी तुम्ही ओपनली रे बाय भेट तुम्ही मैसर्गी वन टू वन मग तुला मी सांगतो मैसर्गी काय जातीच्या नको जातीच्या पण नको घेऊ नको बोलू नका तो तो आ, तो तो हा मग तेच सांगतो मी तुला काय करायचं ते अजून तुम्हाला तुला नको सांगू तुला समजलं लायकी पण प्रायला सांगायची तेच सांगतो आणि तुमची पण नाही लायकी नाही अवघात पण नाही परत नाही लायकी नाही तुमची अवघात नाही सांगतो बोलायचं फोन न करतो तू मला नको फोन कर माझ्या पैशाला पाठवून पैसे जे ब्लॅकमेल करून पैसे कोणते पैसे हा कोणते पैसे अरे तू कुठले पैसे घेतले तू घरी येऊन दिले पैसे तुला मी कधी दिले बघ ऑनलाईन चेक कर कधी दिले ऑनलाईन चेक कर अरे लावड्या कधी दिले ऑनलाईन चेक कर लावड्या कधी दिल्या गाणी आतापर्यंत आहे तुला कुठे तुम्हाला सांग गाणी सांगतो मी आता लगेच सांगतो कुठे सांग नारायण नारंग कुठे सांग ना येऊ कुठे नारेंग कुठेही सांग मी कुठेही सांग तू कुठे मला सांग मी जिल्हणार लावड्या आता आपण पुढे येतो गो तुम्ही हॅलो ना